राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. हा आहे माझा लाईफमधला फर्स्ट व्हिडिओ. आणि म्हणलं कशावर बनवायचा, तर मग म्हणलं मित्र यात आहे, त्याच्या शेतामध्ये जायचं आहे. मग बघू म्हणलं शेतामध्ये काय काय लावलं आपण, त्याच्यावर व्हिडिओ बनवूया. तो आहे माझा एकदम म्हणजे लहानपणापासूनचा मित्र आणि अजून आम्ही सोबतच आहोत. जर तुमचा असा कोणी मित्र असेल तर कमेंट बॉक्समध्ये त्याचं नेम मेन्शन करा. तर बघू आपण काय काय लावले त्याच्या शेतामध्ये जाणार आहोत, बघणार आहोत काय काय त्यांनी केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये आता पुरा पावसाची स्थिती एकदम बेकार आहे, वाईट आहे. 2 दिवस झालं पाऊस थांबला आहे. मग बघूया म्हटलं आता आपण रानामध्ये पाय टाकता येते किंवा तिथं पाय पण टाकता येत नव्हतं, असली बेकार कंडिशन तिथं झालेली आहे. तर मग तो येत आहे मला पिकअप करायला, मग जाऊ आपण आणि बघू आपण काय होणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया.
आम्ही चाललेलो आहोत शेतात. आता आलेला आहे बघा ह्यो, आता दिसतोय. याचं तोंड बघा, तोंड वगैरे तोंड दाखव, हे लाजते बघा, हे काय तोंड दाखवणं झाले. जाऊया आता आपण, बघूया पुढे.
झाड आम्हाला आता शेतात नेऊन लावायचं आहे. हे बघा, आमचं वृक्षारोपण असंच असतं, इकडनं उपटायचं आणि तिकडं नेऊन लावायचं. जोर लावा लागला ह्याला, काय झाड निघाणं झालंय. मित्रांनो, आपण आलेलो आहोत शेतामध्ये. हे जे दिसतंय हे पूर्ण याचं शेत आहे, इकडे लांबपर्यंत आहे. इथं पहिल्या याच्यात यानं लावलेला आहे, 3 पीक घेतलेला आहे. यामध्ये शेवगा दिसतोय, भुईमुग आहे आणि सोयाबीन आहे, हे लावलेलं आहे. पावसामुळे तुम्ही बघू शकता कंडिशन कशी झाली, पाय ठेवायला सध्या येता येणार, पाय धसा लागलेत आतमध्ये. आणि समोर एक शेड केलेला आहे, त्या शेडमध्ये यांना नवीन स्टार्टअप केला आहे, ते बघूया आपण काय आहे ते. तर हा नवीन प्रोजेक्ट यानं केलेला आहे, हे बघू शकता. हे आहे वर्मी कॉम्पोस्ट, मराठी भाषेत सांगायचं झालं तर गांडूळ खत. पिकासाठी, शेतीसाठी अत्यंत उपयोगी असं हे गांडूळ खत आहे. आता स्टार्ट केला यानं, आता 5 बेड टाकला, अजून टाकायचे आहेत. हे पूर्ण शेड 100% नॅचरल आहे, ऑर्गेनिक आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा पाला पाचोळा काही मिक्स नाही आहे, प्युअर शेणखत वापरलेला आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय, नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेला आहे. हे बघा, अशा प्रकारे ही गांडूळ खत बनत आहे. एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे, चांगल्या दर्जाचं आहे, तुम्ही ऑर्डर करू शकता.
गांडूळ कुठं लपून बसला बघा. बघा केवढा मोठा गांडूळ आहे बघा, ह्यो सापावानीच दिसतोय. मला हात लावायला पण भ्या वाटते. हे बघा, हे गांडूळ माहिती आहे ना तुम्हाला, जमीन भुसभुशीत करते बघा ते गांडूळ. हा पाहिजे असलं कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला मिळून जाईल.
नवीन नवीन काहीतरी करत राहायचं, शेतीला जोडधंदा म्हणून उपयोगी आहे. आता पडता पडता वाचलेला आहे. हे बघा, पाय भास्कर नाथ गेलाय बघा.
चला आता आपण जाऊ दुसरं काहीतरी बघायला, नवीन काहीतरी. आता नवीन काय केलंय बघू. पावसामुळे असं जायला लागायला लागले, चपला वर काढून. बाजूला तणकट बघा कसलं वाढले, हिरवं हिरवं गार आहे नुसता, बघाल तिकडं नुसतं हिरवं. इथं पण यानं भुईमुग लावलंय बघा. आणि हा असतो शेतकरी ओमकार खोत, प्रगतशील शेतकरी. नवीन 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 काय तर करत राहतोय सर. आता इथं बघा, इथं यानं झेंडू लावलेला आहे. अजून 1 ते 1.5 महिना, एक महिना ना, एक महिन्यामध्ये याला फुलं यायला चालू होते. एकदम चांगल्या क्वालिटीची फुलं असतात. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. याचा चॅनल पण आहे, चॅनलची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करतो. तुम्ही त्याला व्हिजिट करून किंवा कॉन्टॅक्ट करून ऑर्डर देऊ शकता. हे आहे फार्म हाऊस. वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं बिळझाडं लावला आहे ना बघा. आंबा लावला आहे, आवळा लावलाय, चिक्कू लावलाय, लय काय काय लावलाय. हा, हे जे दिसतंय हे आहे स्वीट कॉर्न. ज्या पाऊस पडल्यावर खाताय ना मस्तपैकी, ते आहे स्वीट कॉर्न. आता लागायला चालू झाले. इथं कुत्र्यांची लय हा झुंड इथे, कुत्रे खाऊन टाकतात म्हणून याने सपोर्टसाठी लावलेला आहे. हे तुम्ही बघू शकता, कणसं लागायला चालू झालेले. एकदम मस्त असं उकडून त्याला मीठ बीट लावून एकदम क्वालिटी असं लागते. नवीन नवीन काय काय करून ठेवला यानं शेतामध्ये. लय दिवसात आलोय मी तर. हे बघा, याला चावी गावन झाल्या घराच्या. आता मोबाईल पण गाडीत ठेवून आलाय. आता काय करायचं, माझ्या मोबाईलमधला तर रिचार्ज संपला बघा. चावी हुडका लावली मगापासून, चावी काय गावना झाली. कुठं ठेवला याला पण माहित नाही.
चावी मिळालेली आहे आणि कुदळ खोऱ्या घेऊन आम्ही चाललोय. ते मोठंच्या मोठं जे झाड आणले बघा, ते लावाय चाललेलं आता आम्ही. आता आम्हाला माहीत नाही किती मोठा खड्डा काढायला लागणार आहे त्यासाठी. चला लावूया आता, वृक्षारोपण करूया मस्तपैकी.
हालत बघू शकता आमची काय झाली, सगळं रॅड रेबिट. शेती करायची सोपी नाही भावांनो, कष्ट करायला लागतं, घाम गाळायला लागतं.
आणलेलं घरापासूनचं झाड इथं लावायचं आहे, त्याची तयारी चालू आहे. आता झाड लावूया.
म्हैस आल्या बघा इकडून चरत, डुशी मारायला. एवढं मोठं झाड लावायचं.
खड्डा काढलाय बघा, पाणी लागले इथं. घ्या झाड घ्या. ये शाबाश. कसं दिसतंय? मस्त दिसतंय का नाही? एकच नंबर. आम्ही धरतो. खोऱ्यान वड. झालं बघा झाड लावून, किती मस्त दिसते. तर आता आपण हा व्लॉग इथंच समाप्त करू. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा विसरू नका. चला, बाय बाय.